श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेब यांच्याकडे आम्ही प्रस्ताव दिलाय. पुण्यानंतर जतमध्ये एक होणार होता, पण अचानक बिबट्या एक कुठला आला आणि त्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट विभागानं मुंबईला बोलावलं. अरे म्हटलं, हे बिबट्या आजच कसं काय निघाला? मी बसून होतो तिथे मुंबईमध्ये आणि ते अधिकारी नागपूरवरनं मुंबईला आले. पण मी तुम्हाला सांगतो, इतका बेस्ट आराखडा मंजूर आम्ही प्रस्तावित केलाय आणि तो महाराष्ट्र सरकारकडून मंजूर होईल, तो केंद्र सरकारकडे जाईल आणि पुण्यानंतर ते फक्त जतलाच आहे. श्लोक अहिल्यादेवींच्या 300वे जयंतीच्या निमित्तानं करतोय आणि खूप त्याचा बेस्ट आराखडा आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही शहरामध्ये आपल्याला द्यायचं आहे. नाही सांगितलं तर उद्या म्हणतील लोक, आम्ही 20 वर्षापूर्वी असा आम्ही प्रस्ताव दिला होता. बरोबर, तुम्ही काय बोलणार नाही म्हणलं, माझ्या आता लक्षात आलं की इथं म्हणजे 20 वर्षापूर्वी आम्ही प्रस्ताव दिला होता. मग म्हणलं आपल्याला सांगावं लागेल, आज सांगावं लागेल, कधी मंजूर होऊ शकतं. परत हे म्हणतील आम्ही 20 वर्षापूर्वी प्रस्ताव आम्ही दिला होता, आता हे आमदार झाल्यामुळे तो मंजूर झालाय आणि ते आम्हाला सांगतील.
गोपीचंद, गोपीचंद.
महाराष्ट्रातील लाखो भक्तांचं आराध्य दैवत श्री बनशंकरी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन भारतीय जनता पार्टीचे मंडलाचे अध्यक्ष, माझे सहकारी मित्र माननीय मिलिंद बापू पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित या विभागाचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय सुनील भैया पवार, जिल्हा परिषदचे दुसरे माजी सदस्य माननीय सरदार पाटील साहेब, माननीय नारायण काका सावंत, जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय संजीव सावंत साहेब, माननीय दिग्विजय चव्हाण साहेब, पंचायत समितीचे माजी सदस्य, पूर्व मंडळाचे अध्यक्ष माननीय सोमलिंग बोरामणी चेअरमन, दुसरे मध्य मंडळाचे अध्यक्ष माननीय रमेश देवर्सी सरपंच मुचंडी, व्यासपीठावरती उपस्थित माननीय संतोषजी गोरे, माननीय सुनील जाधव सर, माननीय संजय पाटील, माननीय ॲडव्होकेट SI Sawant, Ghate sir, Milind Bapu youth फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, अन्सर शेख विस्तार अधिकारी, रामचंद्र सावंत माजी सरपंच बनाळी, माननीय माणिक दादा पाटील, माननीय राजू कोडक, धनाजी पाटील रेवणाळ, कृष्णा भोसले अंतराळ, प्रवीण वाघमोडे रेवणाळ, किरण यादव वायफळ, संगीता लेंगरेताई सरपंच, राधिकाताई सरगर अध्यक्ष महिला मोर्चा, प्रशांत कांबळे अचकनहळ्ळी, युवराज काशीद लोहगाव, उमेश मल्हाळकर, अन्य बरेच मंडळी व्यासपीठावरती उपस्थित आहे. आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं मिलिंद बापूला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे वडीलधारी मंडळी, युवा मित्र, माता भगिनीनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मिलिंद बापूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया. बनशंकरी मातेच्या चरणी प्रार्थना करतो, मिलिंद बापूच्या ज्या इच्छा असतील, मनातल्या सुप्त इच्छा पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती आईनं त्यांना द्यावी अशी मी प्रार्थना मातेच्या चरणी करतो. खरं तर व्यासपीठावरती रती महारथी सगळेजण आहेत, त्यांची सगळ्यांची भाषणं झालेली आहे. मला असं माहित नव्हतं की इतका भव्य दिव्य कार्यक्रम आहे. 8:30ला पक्ष प्रवेश आहे आपल्या ऑफिसला. मी म्हटलं जाऊन येतो लगेच मिलिंद बापूंना हार घालून. पण इतकी मोठी गर्दी, एका सामान्य कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सर्वजण आला. खरंच मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आमदारांच्या पोरांचे वाढदिवस होतात, आमदारांचे वाढदिवस होतात, परंतु सामान्य कार्यकर्त्याचा वाढदिवस इतक्या मोठ्या संख्येनं होणं हे खरं तर कार्यकर्त्याला बळ देणार असतं. आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं 12 हत्तीचं बळ हे मिलिंद बापूला नक्की मिळालंय असं मी मानतो. कारण मिलिंद बापू सातत्यानं काम करणारा कार्यकर्ता आहे. मी त्यांना गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतोय. जगताप साहेबांच्या सोबत ते काम करत असताना मी त्यांना पाहिलंय. आणि जाधव सर ताड सरांचे जावई असल्यामुळं ते अत्यंत जवळचं आमचे संबंध आहेत. माझे सगळे मित्र आहेत, डॉक्टर ताड असतील, नंतर विजूदादा होते, विजूदादांची आमची चांगली मैत्री होती आणि त्यांच्या अत्यंत जवळचे निकटवर्तीय मिलिंद बापू आहेत. आणि कार्यकर्ता असाच घडत राहतो, जो लोकांच्या कामात असतो, लोक सांगल ते काम करतो, तर असा माणूस लोकांना आवडतो. आणि म्हणून तुम्ही लोक सांगताय ते काम करताय, म्हणून इतकी सगळी लोक तुम्हाला वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहेत. आणि असंच काम तुम्ही इथून पुढे करत राहा. आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, ताकदीने उभे आहोत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक आलेली आहे. मला वाटतं तालुक्यात एकमेव सुनील भैया जरा लकी आहे की स्पर्धा फार कमी आहे.
आणि पंचायत समितीला पण बरेच जण इच्छुक आहेत, पण जे जे इच्छुक आहेत त्यांना मला इतकं सांगायचं आहे की तुमचा योग्य सन्मान करायची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची आहे. तिकीट एकालाच मिळणार आहे, पण ज्यांना मिळणार नाही त्यांना पंचायत समितीच्या तोडीचं पद द्यायची व्यवस्था, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये तितकी क्षमता आहे. भारतीय जनता पार्टी आज राज्यात आहे, केंद्रात आहे आणि जिल्ह्यात पण येणार आहे, तालुक्यात पण येणार आहे. त्यामुळं आता बावनकुळे साहेबांनी एक चांगला प्रस्ताव दिलाय, ज्यांना तिकीट मिळणार नाही त्यांना पंचायत समितीचं स्वीकृत सदस्य त्यांनी एक प्रस्तावित केलेला आहे, जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून त्यांनी एक प्रस्ताव दिलेला आहे. तो आज उद्या म्हणजे आज उद्या म्हणजे मी आज म्हणत नाही, पण आज ना उद्या तो मान्य होईल, कारण देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार आहे आणि कार्यकर्त्याला कसा न्याय द्यायचा तर याची पूर्ण काळजी हे सरकार घेतं आणि त्यामुळे नक्की तोही निर्णय होईल. अनेक शिक्षक शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि मी त्या सर्व शिक्षकांना आश्वासित करतो की मी शिक्षकाचा मुलगा आहे आणि त्यामुळं तुमची भूमिका मांडणं, तुमचे प्रश्न मांडणं ही माझी जबाबदारी आहे. आणि त्यामुळं टीईटीच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्याबाबत महाराष्ट्र सरकारनं एक भूमिका घ्यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं आम्ही भेटलेलो आहे, आम्ही त्यांच्याकडं आपली भूमिका कळवलेली आहे. नक्की काहीतरी चांगला मार्ग त्यातून निघेल आणि तो काढण्यासाठी मी तुमचा कार्यकर्ता म्हणून मी तिथं प्रयत्न करेल, एवढा शब्द मी तुम्हा सर्व शिक्षकांना देतो. बाकीचे विषय तर खूप चर्चेले गेले की तीर्थक्षेत्र ब चा विषय अनेक वर्षापासूनचा पेंडिंग होता आणि मला आनंद आहे की सरकार माझ्या पाठीशी ठामपणे कसं उभं आहे. आता मिलिंद बापूंनी सांगितले 2500 प्रस्ताव राज्यातून आले आणि ही गोष्ट खरी आहे, कारण इतके मंदिर आहेत, 2500 प्रस्ताव करायचा कुठला? मागच्या 15 दिवसापूर्वी एकच प्रस्ताव त्यातला मान्य केला आणि तो आपल्या जतचा होता, उमराणीच्या दानामदेवीचा एकच प्रस्ताव. आणि वरून सूचना आहेत, एका मतदारसंघामध्ये एकाच प्रस्तावाला मान्यता द्या, एकाच प्रस्तावाला. तुम्ही दुसरीकडे सगळं चेक करा, तुम्ही तर सारखं फेसबुकवरती असता, सगळ्या आमदारांचे मागच्या 2-3 महिन्यातले त्यांचे पेज चेक करा, एकच एका मतदारसंघामध्ये. आपला एकमेव जत विधानसभा मतदारसंघ आहे की 7 प्रस्तावावरती सह्या झाल्या. किती? 7 प्रस्तावावरती. जयभाऊ मला म्हणले, अरे बाबा 4 आता घेऊन जा, परत 3 देतो. मग सही तर 7 प्रस्तावावरती झाले, त्यामध्ये मुचंडीचे 2 आहेत, एक दर्याबा देवस्थान, एक रामेश्वर. मग अध्यक्षांना फोन केला तर ह्यातलं कुठलं पाहिजे? ते म्हणले रामेश्वर. रामेश्वरवरती टिकमार झाली. नंतर बनाडीच्या बनशंकरी मंदिराचा तीर्थक्षेत्र ब दर्जा झाला, सोन्याच्या विठ्ठल मंदिराचा तीर्थक्षेत्र बचा दर्जा झाला आणि भिवर्गीचं बिळण शेताचं खूप पवित्र मंदिर आहे, तिथं दर्जा मंजूर झाला. आता 3 मंजूर आहेत, पण यादी येईल त्याची. त्यामध्ये दरेबा देवस्थान मुचंडी, लक्ष्मी देवस्थान आपलं खराटी आणि ब्रह्मनाथाचं देवस्थान डोरली, हे 3 प्रस्ताव मंजूर झाले. आज ना उद्या त्याची 3 जे राहिलेत ते आचारसंहितेच्या नंतर किंवा आचारसंहितेच्या पूर्वी पण कधी ते तिन्हीच्या तिन्ही प्रस्ताव येऊ शकतात. आणि मी जयाभाऊंना म्हटलंय 7 नाही एकूण 30 प्रस्ताव येणार आहेत जत तालुक्यातून आणि ते 30च्या 30 प्रस्ताव सरकारला मान्य करावे लागतील अशी विनंती मी सरकारने केलेली आहे. कारण 30 मंदिर अशी आहेत की लाखो लोक तिथे येतात. कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या लाखो भक्तांचं आराध्य दैवत आहे. कुणाचं कुलदैवत आहे, कुणाची कुलदेवी आहे किंवा अन्य, परंतु 30 मंदिर अशी आहेत आणि त्यामुळं तालुक्यातल्या 30 मंदिराचा आम्ही एक वेगळा आराखडा तयार करतोय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे घेऊन जातोय आणि 30 मंदिराचा संपूर्ण परिसर डेव्हलप व्हावा अशी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी मागणी आहे. आणि मला ठाम विश्वास आहे की सरकार, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय ग्राम विकास मंत्री महोदय आपला प्रस्ताव मान्य करणार आणि सर्व मंदिराला 5-5 कोटी रुपयाचा टप्प्याटप्प्यानं निधी येणार. एक पण मंदिर त्यातलं वंचित राहणार नाही. इथं तर मला समजलं लोक म्हणजे हे होतच नाही, ते कसं होईल, अमुक होईल. अरे बनशंकरी मातेचा आशीर्वाद असल्याच्या नंतर कसा काय प्रस्ताव मंजूर होणार नाही? आशीर्वाद आहे ना आम्हाला, आणि त्यामुळे तो प्रस्ताव मंजूर झालाय. 5 कोटी रुपये निधी आणणं ही सगळी जबाबदारी माझ्यावरतीच टाका. 5 कोटी रुपयाचा निधी हा या परिसरामध्ये आणणार. डेव्हलपमेंट कसं करायचं ते तुम्ही सगळे बसा, ठरवा आणि तशा पद्धतीचा आराखडा तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही आराखडा तयार करा आणि तो आराखडा माझ्याकडे द्या. मी तो आराखडा तुम्ही द्याल तसा मंजूर करून देणार, हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो. त्यामुळं कोणी काय बोलतंय काय त्याच्यावर लक्षच द्यायचं नाही. काय काय लोक म्हणतात ही का स्वतःच टायपिंग करून आणतात म्हणून. यांनी पत्रकार परिषदेत लोक बोलली, अरे असं कसं काय असतंय, ती पत्र तयार करते आणि व्हॉट्सअपवरती टाकते. अरे जबाबदार लोकांना कळायला पाहिजे. मी नगर पंचायतची इमारत दिली, कोणीतरी पत्रकार परिषद घेतली म्हणजे ते खोटं आहे. म्हणजे मला बुद्धीची कीव वाटते या लोकांची की एवढे मोठे विषय जेव्हा राज्य सरकारकडून येतात आणि मी जबाबदार लोकप्रतिनिधी आहे, आम्हाला असलं खोटं नाटक करायची गरज नाही. मी आज तुम्हाला सांगतो, एक प्रस्ताव मी असा दिलाय, तो प्रस्ताव मागच्याच मंगळवारी मंजूर होणार होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेब यांच्याकडे आम्ही प्रस्ताव दिलाय. पुण्यानंतर जतमध्ये 100 एकरामध्ये प्राणी संग्रहालय होत आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय, पक्षी उद्यान आणि सर्प उद्यान मागच्याच मंगळवारी मंजूर होणार होता, पण अचानक बिबट्या एक कुठला आला आणि त्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट विमानानं मुंबईला बोलावलं. अरे म्हटलं, हे बिबट्या आजच कसं काय निघाला? मी बसून होतो तिथे मुंबईमध्ये आणि ते अधिकारी नागपूरवरनं मुंबईला आले. पण मी तुम्हाला सांगतो, इतका बेस्ट आराखडा मंजूर आम्ही प्रस्तावित केलाय आणि तो महाराष्ट्र सरकारकडून मंजूर होईल, तो केंद्र सरकारकडे जाईल. आणि पुण्यानंतर ते फक्त जतलाच आहे, दुसरीकडे कुठं नाही. कारण सोलापुरात आहे, पण तिथं ती व्यवस्था नाही. ते पण काही एखाद्या 2 एकरामध्ये आहे. आपला प्रस्ताव आहे तो 110 एकरातला आहे आणि त्याचा आराखडा 150 कोटी रुपयाचा आहे. वाघ असेल, सिंह असेल, बिबट्या असेल, पांढरा वाघ असेल, 40 फुटाचा अजगर असेल, जिराफ असेल, हत्ती असेल, उंट असेल, सगळे प्राणी जे कुठं नसतील, पक्षी वेगवेगळे. मी त्याचं प्रेझेंटेशन देणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. आपण त्याचं केलंय, त्याच्यावर कामच 2 महिने चाललं होतं, आज ते काम पूर्ण झालंय. म्हणून म्हटलं आज सगळ्यांना सांगावं. आणि पहिल्यांदा बनशंकरी मंदिराच्या प्रांगणामध्ये की या तालुक्यामध्ये एक खूप मोठं आपण प्राणी संग्रहालय करतोय आणि ते पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं करतोय आणि खूप त्याचा बेस्ट आराखडा आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही शहरामध्ये आपल्याला द्यायचं आहे पुढच्या आठवड्यात किंवा कधी, जेव्हा आपल्याला सगळ्या शहरातल्या लोकांना बोलवून आणि तालुक्यातल्या लोकांना बोलवून पण आपल्याला तो आराखडा लोकांच्या पुढे प्रेझेंट करायचा आहे आणि तो आराखडा आम्ही मंजूर करून घेतोय, कधी मंजूर होऊ शकतं. आणि त्यामुळे म्हटलं आज तुम्हाला सांगावं, नाही आज नाही सांगितलं तर उद्या म्हणतील लोक आम्ही 20 वर्षापूर्वी असा आम्ही प्रस्ताव दिला होता. बरोबर, तुम्ही काय बोलणार नाही म्हणलं, माझ्या आता लक्षात आलं की इथं म्हणजे 20 वर्षापूर्वी आम्ही प्रस्ताव दिला होता. मग म्हणलं आपल्याला सांगावं लागेल, आज सांगावं लागेल, कधी मंजूर होऊ शकतं. परत हे म्हणतील आम्ही 20 वर्षापूर्वी प्रस्ताव आम्ही दिला होता, आता हे आमदार झाल्यामुळे तो मंजूर झालाय आणि ते आम्हाला सांगतील. आता मला सांगा, जर आपल्या जतमध्ये प्राणी संग्रहालय झालं तर आजूबाजूच्या 5 जिल्ह्यातील लोक जतला येतील की नाही येतील? तुम्ही सांगा, येतील की नाही? आपल्याला पर्यटन केंद्र जत करायचं आहे तर जतला लोक येतील का नाही येतील? बेस्ट एकदम आराखडा तुम्ही सुनील भैया बघितला ना तर आपण सगळे भारावून जाऊ. त्या ज्या टीमनं काम केलं ना, 2 महिने रात्रंदिवस त्या विषयावरती ते काम करत होते आणि ते सगळं तयार केलं. आता आमच्या आहे मोबाईलमध्ये, पण आज दाखवायला नको. आपण तिथं जतमध्ये आपण सगळ्या लोकांच्या समोर प्रेझेंट करू. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की आम्ही नुसतं बोलत नाही, आम्हाला जत पूर्णपणे बदलवायचं आहे. त्यासाठी आम्ही रात्रंदिवस वेगवेगळा काही ना काही चांगला विचार आपल्या तालुक्यासाठी करतोय, काही ना काही वेगळा विचार. तुम्ही सांगा, काय आयडिया असतील तर तुमच्याकडच्या.
त्या आयडिया आम्ही कार्यान्वित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एखादी आयडिया असते. माझ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी तेव्हाही सांगितलं होतं. आता ते म्हणले आरटीओ कार्यालय झालंच नाही, म्हटलं की नाही सांगा तेव्हा? आता बोर्ड लागला की नाही? ती सरकारी जागा आहे, ते काय आपलं वैयक्तिक नाही, नाहीतर मग ह्यांनीच बोर्ड नेऊन लावला. येत्या 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये आपलं MH 59 हे कार्यालय चालू होत आहे. ज्यांना ज्यांना MH 59च्या गाड्या नवीन घ्यायच्या आहेत त्यांनी आता बुक करायला काय हरकत नाही. आता डेटा ट्रान्सफर व्हायसाठी आता बंद आहे. आता आपल्या जत तालुक्यामध्ये गाडी घेतली, 2-4 दिवस रजिस्ट्रेशन होऊ शकत नाही, कारण आता ते कामकाज सुरू आहे. आणि येत्या 4-5 दिवसात ऑफिस वगैरे सगळं तयार झालंय. ऑफिससाठी 50 लाख रुपये वेगळे दिलेत, परंतु आता ऑफिस तयार केलंय आम्ही, तात्पुरतं त्यामध्ये कार्यालय सुरू करतोय. आता आचारसंहिता असल्यामुळं ते कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या प्रमाणात होणार नाही, परंतु कार्यालय सुरू होणार आहे. तर असं काम आमचं सुरू आहे. तर मिलिंद बापूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो की तुम्ही आता मी तुमच्या भाषणामध्ये ऐकलं की कार्यकर्त्यांना सोबत घेऊन तुम्ही कसं काम करताय आणि तसंच काम तुम्ही करत राहा. आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. इकडं ही टीम महत्वाची आहे, घोषणा देणारी, आणि त्यामुळं तुम्ही गेली 10, 15, 20 वर्ष जे काम करताय ते काम पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळी लोक तर तुमच्यासोबत आहेत, पण आम्ही सगळे व्यासपीठावरची मंडळी आम्ही पूर्ण शक्तीनिशी मिलिंद बापूच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. मला माहित आहे इथं सगळ्या पक्षाची लोक आहेत, ते काय भाजपचे लोक नाहीत याची मला जाणीव आहे. कारण बनाळी गाव आहे, 100 शिक्षक आले असं मिलिंद बापूंनी सांगितलं आणि शिक्षक म्हणजे मुख्य माणूस आहे गावातला आणि ते ज्या बाजूने झुकतील असं सांगितलं सरांनी. आता नरळे सर म्हणले की आम्ही शिक्षक ज्या बाजू, आता आमच्या बाजूने झुका, अशी तुम्हाला माझी विनंती आहे हात जोडून.
झुकून सांगतोय.
हा? इकडं तिकडं कुठं झुकू नका, याच बाजूला झुका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आता सारख्या परीक्षा घेणं बरोबर नसतं आणि म्हणून आता आमच्या सोबत तुम्ही या, आम्हाला तुमची आवश्यकता आहे. आणि या परिसरामध्ये पूर्ण डेव्हलपमेंट करण्याच्या बनाळी गटात, सुनील भैया, बनाळी गटात कुठल्याही गावामध्ये माणिक दादा आम्ही अजिबात कमी पडणार नाही. जिथं कुठं गरज आहे विकासाची तिथं तिथं आम्ही विकास करणार, काही टेन्शन घेऊ नका. आणि त्यामुळे तुम्ही जो प्रश्न आमच्याकडे द्याल तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. माझाही तुम्ही सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपल्या.